आज आपण भरली मिरची कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. तोंडाची चव वाढवणारी आहे. घरामध्ये भाजीला काही नाही तर वरण भात चपातीबरोबर तोंडी लावून खाऊ शकतो. प्रवासाला जात आहे तर प्रवासात नेऊ शकता, म्हणजे अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला 5 ते 6 मिनिटे मंद गॅस ठेवून भाजायचे आहे. छान असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, तो पण आपल्याला 5 मिनिट मंद आचेवर भाजायचा आहे. 5 ते 6 चमचे आपण तीळ घेतलेले आहेत. बारीक गॅस ठेवून तीळ भाजून घेतलेले आहे. जे काही साहित्य आहे यामध्ये मी घेतलेले आहे लसणाच्या 10-12 पाकळ्या, जिरे 2 टीस्पून घेतलेले आहेत. इथे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीकही नाही करायचं, जाडसर मसाला तयार करून घ्यायचा आहे. चालू बंद चालू बंद मिक्सर करायचा. जाड असा मसाला केल्याने आपली मिरची छान लागते. झाला आहे आपला मसाला तयार. असं जाडसर वाटल्याने मिरचीला चव छान येते. इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 टीस्पून. इथे मीठ घेतलेलं आहे 1 चमच्यावर. इथे चाट मसाला घेतलेला आहे 1 चमच्याभर. मिक्स करून घेऊया. इथे हळद घेतलेली आहे अर्धा टीस्पून. चांगला मसाला मिक्स करून घेऊया आपण. आता आपल्याला ह्या मिरच्यांमध्ये मिरच्या तर आपण अगोदर व्यवस्थित अशा धुवून घेऊया. व्यवस्थित अशा धुवून घेऊया.
झाल्या आहेत आपल्या मिरच्या धुवून. मार्केटमध्ये मिरची आणायला गेल्यानंतर बघून घ्यायची आहे, त्याचा देठ हा कडक असला पाहिजे, म्हणजे ह्या मिरच्या आपल्याला कमीत कमी 5-6 दिवस तरी टिकतात. अशा कडक मिरची बघून घ्यायची आहे. मी अशा मिरचीला आतमधून असा चीर दिलेला आहे, जो आतला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, त्यातले बी वगैरे. ज्याला आवडत असेल तर ठेवू शकता. मी हे सर्व काढून घेत आहे आतमधून. व्यवस्थित असा मधून कट द्यायचा आहे, म्हणजे त्यातले बी वगैरे सर्व निघून जातात. आता आपण यामध्ये 4 टीस्पून धने पावडर टाकलेली आहे. मसाला आपल्याला भरायचा आहे यामध्ये, असं दाबून दाबून भरायचा, म्हणजे बाहेर येत नाही. व्यवस्थित असा भरून घेतल्यानंतर मिरची अशी घट्ट परत बंद करायची. या सर्व मिरचीमध्ये मी मसाला भरून घेत आहे. झाले आहे आपल्या भरून. तर आपण पॅनमध्येच करणार आहोत, म्हणजे व्यवस्थित अशा फ्राय होतात. त्याचा जो पृष्ठभाग आहे तो प्लेन असल्यामुळे मिरचीला व्यवस्थित असा तडका बसतो, म्हणजे व्यवस्थित अशी फ्राय होते. त्यामुळे मी पॅन घेतलेला आहे. दुसरी बाजूही मी उलटून घेतलेली आहे. अशा 2 वेळा पलटून घ्यायच्या आहेत. एक 5-5 मिनटं झाकण ठेवून फ्राय करून घ्यायच्या. झाकण ठेवल्याने काय होतं, व्यवस्थित असं म्हणजे आतून कच्ची राहत नाही. शेवटी असं मी तेल टाकलेलं आहे आणि जो राहिलेला मसाला होता तो पण मी याच्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. परत 5 मिनिटासाठी मी झाकण लावलं होतं. झाली आहे आपली मिरची तयार.